भारतात अशीही काही मंदिरे आहेत जी मांसाहारी प्रसादासाठी प्रसिद्ध आहेत. चला तर मग ही मंदिरे कोणती आहेत ते पाहूया. मांसाहारी प्रसाद असलेली 5 प्रसिद्ध मंदिरे. भारतात अशी अनेक रहस्यमय मंदिरे आहेत ज्यांच्याबद्दल जाणून सर्वांनाच आश्चर्य वाटते. या मंदिरांमध्ये देशभरातून लोक दर्शनासाठी येत असतात. पण फार कमी जणांना हे माहीत असेल की भारतात अशीही काही मंदिरे आहेत जी मांसाहारी प्रसादासाठी प्रसिद्ध आहेत. या मंदिरांमध्ये देवाला फक्त मांस, मासे आणि मद्यच अर्पण केले जात नाही, तर तेच प्रसाद म्हणून भक्तांमध्येही वाटले जाते. श्रावण महिन्यात बहुतांश लोक मांस आणि मद्य सेवन करणे टाळतात. अशावेळी ही मंदिरे वेगळ्याच भक्तीचे आणि परंपरेचे उदाहरण देतात. या प्रत्येक मंदिरात भक्तीचे स्वरूपच वेगळे नाही, तर प्रसादाच्या परंपराही खूप वेगळ्या आहेत. चला तर मग जाणून घेऊयात मांसाहारी प्रसादासाठी प्रसिद्ध असलेल्या 5 मंदिरांबद्दल. कामाख्या मंदिर, आसाम. कामाख्या देवीचे मंदिर हे 51 शक्तिपीठांपैकी एक मानले जाते. हे मंदिर आसामच्या नीलाचल टेकड्यांमध्ये आहे आणि नैसर्गिक सौंदर्याने वेढलेले आहे. हे मंदिर जगभरात तंत्रविद्येचे केंद्र म्हणूनही ओळखले जाते. येथे आईचे भक्त तिला प्रसाद म्हणून मांस आणि मासे अर्पण करतात, जे नंतर भक्तांमध्ये प्रसाद म्हणून वाटले जाते. असे केल्याने आई प्रसन्न होते अशी भक्तांची श्रद्धा आहे. 2. तारापीठ, पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालमधील बीरभूम येथील तारापीठ मंदिर दुर्गा भक्तांमध्ये खूप प्रसिद्ध आहे. येथे लोक देवीला मद्यासह प्राण्यांचा बळी अर्पण करतात. नंतर हेच प्रसाद म्हणून भक्तांमध्ये वाटले जाते. 3. काळभैरव मंदिर, उज्जैन. काळभैरव मंदिरात प्रसाद म्हणून दारू अर्पण केली जाते. ही एक अनोखी परंपरा आहे जी शतकानुशतके चालत आली आहे. गुजरात आणि मध्य प्रदेशातील काही काळभैरव मंदिरांमध्ये दारू हा मुख्य प्रसाद आहे, जो नंतर भक्तांना दिला जातो. काळभैरव हे तामसिक प्रवृत्तींचे देव मानले जातात, म्हणून त्यांना दारू अर्पण केली जाते असे म्हणतात. 4. कालीघाट मंदिर, पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता येथे असलेले कालीघाट मंदिर देशातील 51 शक्तिपीठांपैकी एक आहे आणि ते सुमारे 200 वर्षे जुने आहे. बहुतेक भाविक येथे देवी काली यांना प्रसन्न करण्यासाठी बकऱ्यांचा बळी देतात, जे नंतर भक्तांमध्ये प्रसाद म्हणून वाटले जाते. 5. मुनियांदी स्वामी मंदिर, तामिळनाडू. तामिळनाडूतील मदुराई येथील मुनियांदी स्वामी मंदिर मांसाहारी प्रसादासाठी प्रसिद्ध आहे. या मंदिरात भगवान मुनियांदी, ज्यांना भगवान शिवाचे अवतार मानले जाते, त्यांना प्रसाद म्हणून चिकन आणि मटण बिर्याणी अर्पण केली जाते. ही बिर्याणी नंतर भक्तांमध्ये प्रसाद म्हणून वाटली जाते. तर अशी ही 5 मंदिरे आहेत जिथे देवालाही मांसाहार आणि मद्याचा भोग दिला जातो आणि तो भक्तांमध्येही प्रसाद म्हणून वाटला जातो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.